मग करून टाका पोर डॉक्टर, त्याचा मेंदू चेक करा. बावळाटवाणी कुठंही घालीत नका बसून. बावळाटवाणी त्याला 58% मार्क पडले इन मिन 12वी सायन्सला. किती किती? 58. ते आर्टचं तरी लायकीच आहे का 58चं म्हणलं? पण त्याचा बाप म्हणला येडेपणा करू नको, आपलं थोडं वर चालतंय, पण तू डॉक्टरच होय. हात लावला का 35. ते केलं डॉक्टर. आता ते क्वालिटीचं डॉक्टर झालं का क्वांटिटीचं? क्वांटिटी येणारच डॉक्टर झालं ते. मग त्याला भेजाच नाही ना. मग त्यानं हॉस्पिटल टाकलं का पेशंट गेलं, कानात वायरी, स्टेथोस्कोप, झोपा. माणूस गेला का लगेच झोपा. डोळे दाखवा, कान दाखवा, नाक दाखवा, पालथवा, उताना व्हा, सरळ व्हा. माया का पहा काय होतं तुम्हाला. मग एवढा टाइम व्यायाम चालला होता. आणि सगळं झालं का सकाळी 3 घ्या, संध्याकाळी 3 घ्या, परवा दिवशी.